नंदुरबारमधील सभेत मोदींनी आता शरद पवारांना एनडीएत येण्याची ऑफर दिली आहे. शरद पवारांनी एकनाथ शिंदे, अजितदादांसोबत यावं असं मोदी म्हणतायत. सोबत या स्वप्न सोबत या स्वप्न पूर्ण होणार असं वक्तव्य सुद्धा पंतप्रधान मोदी यांनी केल्याचं पाहायला मिळत आहे. मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण सध्या पाहतोय. नंदुरबारमधील सभेत मोदींनीही शरद पवारांना एनडीएत येण्याची ऑफर दिली आहे. नंदुरबारमध्ये मोदी यांची सभा पार पडली आणि त्या सभेत त्यांनी हे वक्तव्य केलंय.
महाराष्ट्र के एक दिग्गज नेता चालीस पचास साल से वो ऐसे ही कुकरी मारते रहते हैं. बारामती के चुनाव के बाद वो इतने चिंतित है, इतने चिंतित है कि उन्होंने एक बयान दिया है और ये बयान उन्होंने, मैं पक्का मानता हूं कि काफी लोगों से विचार विमर्श करके ही दिया होगा. वो इतने हताश और निराश हो गए हैं कि उनको लगता है कि अगर चार जून के बाद सार्वजनिक जीवन में, राजनीतिक जीवन में अगर टिक के रहना है तो छोटे-छोटे राजनीतिक दलों को कांग्रेस में मर्ज हो जाना चाहिए. इसका मतलब ये जो नकली एनसीपी है और ये नकली शिवसेना है, उन्होंने कांग्रेस में मर्जर करने का मन बना लिया है. अब आपको मैं बताता हूं, जब चार जून के बाद कांग्रेस में जाकर के मरने के बजाय अरे सीना तान करके हमारे अजीत दादा के साथ और शिंदे जी के साथ आओ, बड़े शान से सपने पूरे हो जाएंगे.
तर महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. नंदुरबारमधील सभेत मोदींनी शरद पवारांना ही एनडीएत येण्याची ऑफर दिलेली आहे. तर शरद पवारांनी एकनाथ शिंदे आणि अजितदादांसोबत यावं असं मोदी म्हणतायत आणि सोबत आल्यास स्वप्न पूर्ण होणार असं वक्तव्य सुद्धा पंतप्रधान मोदी यांच्याकडून करण्यात आलंय. तर आज नंदुरबारमध्ये पंतप्रधान मोदी यांची सभा पार पडली आणि त्या सभेत हे मोदींनी वक्तव्य केल्याचं पाहायला मिळत आहे. तर सोबत या स्वप्न पूर्ण होणार असं मोदी म्हणतायत. तर शरद पवारांनी एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्यासोबत यावं असं सुद्धा मोदी यांनी म्हटल्याचं पाहायला मिळत आहे. नंदुरबारमधील सभेत त्यांनी हे वक्तव्य केलंय. मोदींनी शरद पवारांना एनडीएत येण्याची ऑफर दिल्याचं पाहायला मिळत आहे.
तर सोबत या स्वप्न पूर्ण होणार असं मोदी म्हणतायत. आज नंदुरबारमध्ये मोदी यांची सभा पार पडली आणि त्या सभेमध्ये त्यांनी हे वक्तव्य केल्याचं पाहायला मिळत आहे. आणि यावर शरद पवार यांच्याकडून नेमकी काय प्रतिक्रिया येते हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. तर मोठं वक्तव्य मोदी यांच्याकडून करण्यात आलंय. तर यावर नाना पटोले नेमकं काय बोललेत पाहूयात.
पहिले घर तोडो, उनको ब्लॅकमेल करो और जब आपण स्वतः हारायला लागलात तर पुन्हा त्यांना सत्तेत आमच्याबरोबर या असं म्हणण्याचं ऑफर देण्याचं काम जे मोदीजी करतात आहेत, म्हणजे मोदीजी तुम्ही मान्य करा की देशात आता मी काही सत्तेत येत नाही, मी यांचा आधार घेऊनच येऊ शकतो. चारशेच्या पारने आता आमचा तडीपाराची वेळ आलेली आहे आणि म्हणून आता शरद पवारजी असतील, उद्धव ठाकरेजी असतील, त्यांना ते विनंती करतात आहेत की आमच्याबरोबर या. आणि हे आता ही परिस्थिती आलेली असेल तर याचा अर्थच आम्ही जो दावा करतो आहे की नरेंद्र मोदी आता सत्तेत येणार नाही, तो दावा खरा ठरतो आहे.
तर महत्त्वाची आणि मोठी बातमी आपण सध्या पाहतोय. तर मोदींनी हे मोठं वक्तव्य केलेलं आहे. नंदुरबारमध्ये त्यांची नुकतीच सभा पार पडली. त्या सभेत मोदींनी आता शरद पवारांना एनडीएत येण्याची ऑफर दिल्याचं पाहायला मिळत आहे. तर पवारांनी एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्यासोबत यावं असं ते म्हणतायत आणि सोबत आल्यास स्वप्न पूर्ण होणार असं सुद्धा मोदी यांच्याकडून म्हणण्यात आलंय. आणि या वक्तव्याचे नेमके राजकीय पडसाद काय उमटतात हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे, कारण मोठं वक्तव्य हे नंदुरबारमधील सभेत मोदींनी केल्याचं पाहायला मिळत आहे. शरद पवारांना त्यांनी एनडीएत येण्याची ऑफर दिलेली आहे. नुकतीच नंदुरबारमध्ये पंतप्रधान मोदी यांची सभा पार पडली, त्या सभेत त्यांनी हे वक्तव्य केलंय. तर शरद पवारांनी एकनाथ शिंदे आणि अजितदादांसोबत यावं असं मोदी म्हणतायत. तर सोबत या स्वप्न पूर्ण होणार असं मोठं वक्तव्य सुद्धा पंतप्रधान मोदी यांच्याकडून करण्यात आलंय.